सांगली येथील नवीन वसाहत Rajarshi Shahu colony city survey number 23 जुना सिटी सर्वे नंबर 269/2 मधील मिळकतीची हद्द मोजणी दिनांक 27/4/2023 रोजी पूर्ण झालेली आहे. यासाठी महानगरपालिकेने भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांच्याकडे रुपये 2,85,000 मोजणी फी भरलेली होती. त्यानुसार मोजणी नकाशा नगर रचनाकार विभाग महापालिका यांच्याकडे जमा केलेला असून मिळकतीचे समितीकरण व आंतरविभाजन करून रेखांकन मंजूर करण्याबाबतची कार्यवाही सुरू असून यासाठीचा तयार नकाशावर आयुक्त यांच्या स्वाक्षरीने आवश्यक कागदपत्रासह अंतिम मान्यतेसाठी प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना भूमापन अधिकारी कार्यालय सांगली यांनी मनपास दिलेल्या पत्रात दिलेल्या आहेत. त्यानुसार आवश्यक कागदपत्रासह प्रस्ताव सादर करून 210 + 36 एकूण 246 घरांची नोंद सिटी सर्वेला होत असून यासाठी तत्कालीन नगरपालिका तसेच विद्यमान महानगरपालिकेच्या महासभेत ठराव मंजूर करण्यात आलेले आहेत. तत्कालीन आयुक्त रवींद्र खेबुडकर, सुनील पवार यांनी अनेक बैठका घेऊन सहकार्य केलेले आहे. पालकमंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे, आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी या कामी सहकार्याची भूमिका पार पाडली. आर्किटेक्ट अंकल खोपे यांनी नकाशे तयार करण्याकामी सहकार्य केले. माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी याबाबत पुढाकार घेऊन हा जटिल प्रश्न सोडवण्यासाठी गेली 15 वर्षापासून प्रयत्न केले. त्यांना याकामी मनोज उर्फ आशिष गाडे, सुशांत कांबळे, शिवाजी वाघमारे, किशोर होवाळ, कालकथित सुभाष होवाळ, मिलिंद गाडे, आप्पासाहेब साबळे, शहाजी मोरे, शंकर कांबळे यांच्यासह अनेकांचे सहकार्य लाभले. सिटी सर्वे नोंद झाल्यानंतर येथील सर्व रहिवाशांना रमाई आवास योजनेचा लाभ देण्यास सोयीस्कर होणार असून यापूर्वी रमाई आवास योजनेअंतर्गत बांधलेल्या घरांना बांधकाम पूर्णत्वाचा दाखला उपलब्ध होणार असून उर्वरित अनुदान उपलब्ध होणार आहे. याविषयी आयुक्त शुभम गुप्ता यांनी मोजणीसाठी भरलेली रक्कम रुपये 2.85 व सामिलीकरण व आंतरविभाजनाची रक्कम यासाठी आवश्यक शासकीय फी येथील रहिवाशाकडून भरून घेण्यात यावी अशा लेखी सूचना प्रशासनास दिलेल्या आहेत. त्यामुळे गोरगरीब जनतेवर अन्याय होणार असून सदरची रक्कम महानगरपालिकेने भरावी अशी मागणी माजी नगरसेवक जगन्नाथ ठोकळे यांनी केली आहे.